आज आपण या व्हिडीओ मध्ये आय बँकेच्या देशभरातील सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये जर का तुमचे किंवा तुमच्या घरातील सदस्यांचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण एसबीआय बँकेने आपल्या अधिकृत ट्विटर हँडल वरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्वाची सूचना व अलर्ट दिला आहे स्टेट बँक ऑफ इंडिया कडून वारंवार आपल्या ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे त्यामुळे एस बँक आपल्या ट्विटर अकाउंटद्वारे आणि एसएमएस व ईमेल पाठवून खातेदारांना अलर्ट करत असते त्यासोबतच सर्वच बँका आपल्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग हॅकिंग किंवा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी वेळोवेळी सुरक्षाविषयी अपडेट्स अपडेट शेअर करत राहतात मात्र अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे खातेदारांना आलेले एस एम एस बँकेनेच पाठवले आहेत किंवा नाही यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेधारकांसाठी काही महत्वाच्या टिप्स शेअर केल्या आहेत कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक खातेदारांना असे एस एम एस पाठवून त्यांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत बऱ्याच खातेदारांना लाखो रुपयांचा चुना लावण्यात आला आहे त्यामुळे एसबीआय बँकेने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत त्या पाहूया आहे। स्टेट बँक ऑफ ऑफ इंडिया च्या खातेदारांनी नेहमी एसबीआय सुरू ने, होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासावेत उदाहरणार्थ एस बी आय बीएन के एस बी आय आय एन बी एसबीआय पी एस जी आणि एस बी आय युनो बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना सावध व सतर्क केले आहे की के, अशा अज्ञात स्रोतांकडून आलेल्या एस एम एस वर कोणताही रिप्लाय देऊ नका अन्यथा हे सायबर चोरटे म्हणजे ऑनलाईन ठग तुम बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करून टाकू शकतात हॅकर्स फिशिंग अटॅकद्वारे अनेक ग्राहकांची फसवणूक करत आहेत यामुळे स्टेट बँक ऑफ इंडिया कोणत्याही अनोळखी नंबर वरून कॉल आला आणि तुम्हाला केवायसी अपडेट करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक खात्या संबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते व तसेच महत्वाचे म्हणजे एसबीआय च्या ग्राहकांनी कोणत्याही संशयास्पद लिंक वर क्लिक करू नये हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र